लाडकीला गुड न्यूज आलेले. 8वा हप्ता जमा संदर्भात सरकारने आत्ताच जाहीर केले. लाडकीला त्यासोबत साडी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आली. त्यामुळे सर्वांनी लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्हाला 8वा हप्ता आहे पाहिजे का त्याची कमेंट करायची. तुम्हाला किती हप्ते मिळालेत, कुठला जिल्हा आहे त्याचीसुद्धा कमेंट करायची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची गुड न्यूज महत्त्वाची बातमी आलेली की तुमच्या 8व्या हप्त्या जो आहे याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. त्यासोबत अनेक महिलांना एक दिलासासुद्धा मिळाला आहे. ज्या महिलांना साधारणतः 1.5-2 कोटी महिला आहेत ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, असा मोठा बदल झाला आहे. त्या महिलांची पडताळणी प्रक्रिया आहे ती सध्या तूर्त होणार नाही, परंतु त्यांच्या घरामध्ये कोणाकडे फोर व्हीलर असेल तेवढ्या महिलांची पडताळणी प्रक्रिया केली जाणार आहे. त्यामुळे सगळ्या नवीन निकष कुठलाही नाही आहे, जुनेच निकष आहेत, परंतु त्याची पडताळणी प्रक्रिया सुरू झाली आहे. लाडकी बहीणला आता एक दिलासा मिळाले, गुड न्यूज मिळाली. त्यासोबत साडी वाटपाचा कार्यक्रम आणि सगळ्या महिलांना पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्डवाल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सरकारने तारीख जाहीर केलेली आहे. त्याच्यासोबत तुम्हाला दुसरी अशी गुड न्यूज आहे की तुम्ही आता अपात्र जर झाला असाल, तुम्हाला तसा SMS येणार आहे अपात्र झालात म्हणून, आणि तुम्हाला तिथं संधीसुद्धा दिली जाणार आहे तुमची तक्रार करण्यासाठी. समजा एखाद्या लाडक्या बहिणीच्या घरी पडताळणी प्रक्रिया करणारी व्यक्ती आली आणि त्यांनी पडताळणी केली आणि मग त्यांना निदर्शन आलं की ह्या महिलांना खरंच गरज नाही लाडक्या बहिणीची आणि त्यांनी तुम्हाला अपात्र केलं, तरीही तुम्हाला आता त्या ठिकाणी तक्रार करता येणार आहे. आणि तक्रार तुमची केल्याच्या नंतर सद्यस्थिती चेक केली जाईल आणि मग तुम्ही अपात्र नसाल तर अपात्र केलं जाणार नाही. त्याच्यामुळे लाडक्या आणि सगळ्या पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड धारक जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्या सगळ्याला 8वा हप्ता जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काळजी करायची गरज नाही. तुमच्या खात्यामध्ये पैसे अजून आले नसतील, काही महिलेला अजून 6वा हप्ता जमा नाही झाला डिसेंबरचा, काहीला 7वा हप्ता जानेवारीचा जमा नाही झाला, तरीही तुमचे सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आणि 2100 रुपयाची तरतूद सरकार करत आहे. ती मोठ्या प्रमाणामध्ये 2100 रुपये जर द्यायची सुरुवात झाली तर 1500 600 2100 म्हणजे 600 रुपयाचा फरक पडतो. आणि 2 कोटी 41 लाख महिला आहेत ज्या कमी होतील. 2 कोटी जर महिला आपण धरल्या तर 2 कोटी महिलांना 2100 रुपये, तर ही तरतूद मोठ्या प्रमाणात. त्यामुळे नवीन GR, नवीन अर्थसंकल्प, त्या थ्रू लाडकीला 2100 रुपये दिले जाणार आहेत. तत्पूर्वी काही अजूनही महिला राहिल्यात ज्या महिलांचं आधार लिंक ॲक्टिव्ह नाही आहे, त्यांनी चेक करायचं आधार लिंक झालं आहे का. जर झालं असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. 8व्या हप्त्याचा सरकार मोठा कार्यक्रम घेणार आहे.
प्रत्येक खेडेगावानुसार ग्रामपंचायतीने ह्या घरकुलाची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने जाहीर केलेलं आहे. त्यामुळे घरकुल वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. बांधकाम कामगारांना सुद्धा भांडे वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. ही सगळ्या लाडक्या बहिणीला महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. नवीन फॉर्म भरणाऱ्या ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील, इच्छुक असतील, त्यांना मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला सध्याच्याला फॉर्म भरायची ऑफर दिलेली नाही आहे. ज्यावेळेस नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की ती पोहोचेल. आणि या तारखेला जमा होणार तर 14 तारखे ते 21 तारखेच्या दरम्यान लाडकीला पैसे जमा होतील सगळ्या. SMS आलाय का चेक करायचा आहे. पिवळं रेशन कार्ड आहे का केशरी रेशन कार्ड आहे? ज्या कुठल्या महिला असतील त्यांना SMS आला तर चेक करायचं आहे तुम्हाला. तुमच्या रेशनसोबत साडी दिली जाणार आहे. त्याच्यासोबत तुमचं जर अपात्र असाल तर तुमच्याच खात्यावर जे तुमचं आधार लिंक खातं आहे, जो तुम्ही मोबाईल नंबर दिला आहे, जो आधारला लिंक आहे, त्याच मोबाईलवर तुम्हाला माहिती मिळणार आहे की तुम्ही अपात्र झालात का. ज्यांना कोणाला ऑनलाईन बघायचं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्याला लिंकला क्लिक करायचं आहे, लॉगिन ID password टाकायचा आहे, केलेले अर्ज आहे तिथं जायचं आहे आणि तिथं डोळ्याच्या बाजूला जे आयकॉन आहे तिथं जायचं आहे. तुम्हाला एकूण पैसे किती दिलेले आहेत, तुम्ही या योजनेत पात्र आहेत का अपात्र ही सुद्धा माहिती आहे. आणि तुम्हाला कुठली तक्रार करायची असेल तक्रारसुद्धा तुम्हाला तिथं करता येणार आहे. जसे आत्तापर्यंत तुम्हाला 6वा 7वा हप्ता आला असेल, 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.